सार्वजनिक बांधकाम विभाग कार्यकारी अभियंत्यांच्या दालनात घुसून काही जणांनी त्यांना शिवीगाळ केली, तसेच त्यांच्या कॉलरला पकडून धक्काबुक्की केली. त्यामुळे शासकीय कार्यालयात येऊन धुडगूस घालणाऱ्यांना त्वरित अटक करा अशी मागणी करत कर्मचारी यांनी काम बंद आंदोलन केले. तसेच कर्मचारी यांनी अभियंत्यावरील हल्ल्याचा निषेध करून पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे यांना निवेदन दिले.
संध्याकाळी साधारण 4:30च्या दरम्यान शशी पाटील नावाचा व्यक्ती इथं ऑफिसच्या दारात आला होता. त्यांचं काय म्हणजे एक अर्धापूरमध्ये ते काळेश्वर नावाच्या कंपनीच्या नावाने एक काम चालू आहे. तर त्यांचं म्हणणं होतं ते कामाचे मेजरमेंट म्हणजे विशाल चोपडे कुठे आहेत ते मला बिल पुढे पाठवत नाही. आणि त्यांचं म्हणणं होतं त्यांनी जे मेजरमेंट चेक करायला पाहिजे म्हणले तर त्यांच्या नावाने काय म्हणजे त्यांना ॲरोगंटली बोलून मला मेजरमेंटवर काय करायचं नाही, डायरेक्ट मला पैसे पाहिजे लागतात अशा पद्धतीने त्यांना थोडं शिवीगाळ करत होता. आणि त्यांना हुडकत तो इथं घेऊन आला होता इथं ऑफिसमध्ये. इथं आल्यानंतर विशाल चोपडे कुठे आहेत, त्यांना मला आत्ताच मारायचं, इथे मारायचं वगैरे हे करत आलं. नेमकं तेवढ्यात मी पण स्वतः इथं ऑफिसमध्ये आलो. आलो असता त्यानं मला हे विचारतो चोपडे कुठे आहे, त्याला मला इथंच मारायचं, इथं मारायचं. ज्यावेळी त्याला आम्ही विरोध केला त्यावेळी त्यानं थोडं झटापट करायचा प्रयत्न केला, तसेच अश्लील भाषेत शिवीगाळ देण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे त्याच्यावर आम्ही त्यानंतर आम्ही गुन्हा दाखल केला. त्याच्यावर कलम 353 गुन्हा FIR पण नोंद करण्यात आली पोलीस स्टेशनमध्ये आणि सध्या सदर पोलीस कस्टडीमध्ये आहे.